जय बोलो जय बोलो, जैन धर्म की जय बोलो. दुनिया के हर कोने से सब मिल कर के जय बोलो, जय बोलो जय बोलो, जैन धर्म की जय बोलो.
कुपवाडमध्ये बुधवारपासून पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव, 8 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम. कुपवाड येथील श्री 1008 भगवान आदिनाथ दिगंबर जैन मंदिराचे पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव एवं विश्वशांती आराधना व मानस्तंभ महामस्ताभिषेक दिनांक 30 एप्रिल ते 7 मे दरम्यान आचार्य श्री 108 जिनसेनजी महाराज व आचार्य श्री 108 शीतलसागरजी महाराज यांच्या सानिध्यात व स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या अधिनेतृत्वात होणार असल्याची माहिती मंदिर कमिटीच्या विश्वस्तांनी दिली. या जीर्णोद्धार केलेल्या नूतन मंदिराची पंचकल्याण पूजा बुधवार दिनांक 30 एप्रिल ते बुधवार दिनांक 7 मे असे 8 दिवस आचार्य श्री जिनसेनजी महाराज, आचार्य श्री शीतलसागरजी महाराज यांच्या सानिध्यात व स्वस्तिश्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी नांदणी, स्वस्तिश्री डॉक्टर देवेंद्र कीर्ती भट्टारक पट्टाचार्य महास्वामी हुमचा कर्नाटक, स्वस्तिश्री सौरभसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी तिजारा व स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी कोल्हापूर यांच्या आधिपत्याखाली चालणार आहे. कुपवाडमधील श्री 1008 भगवान आदिनाथ दिगंबर जैन मंदिर, श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर मोठे जैन मंदिर, श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर लाल जैन मंदिर, वीरशैव दल, वीर महिला मंडळ, परमपूज्य 108 श्री सुधर्मसागर मुनी महाराज प्रतिष्ठान, दिगंबर जैन सेवा समिती, सकल जैन समाज व कुपवाडमधील विविध संस्था मंडळे यांच्या संयोजनाखाली महामहोत्सवाची तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती मंदिर विश्वस्त चंद्रकांत पाटील, अनिल पाटील, महेंद्र पाटील, कॅप्टन भालचंद्र पाटील, बाळासाहेब पाटील, माणिक पाटील, बाळासाहेब ने पाटील, शीतल पाटील, प्रफुल्ल पाटील, सौधर्म इंद्र अभय पाटील आदींनी दिले. पूजेचे प्रतिष्ठाचार्य म्हणून दीपक उपाध्ये काम पाहणार आहेत. त्यांच्यासोबत स्थानिक पंडित प्रकाश उपाध्ये व इतर पंडित काम पाहणार आहेत.